हिंगणा विधानसभा क्षेत्राचे आमदार समीर भाऊ मेघे यांनी Gramvani Samachar चॅनलला शुभेच्छा देत सर्व शेतकरी आणि जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. फेटरी गावातील मुख्य रस्त्यावर स्पीड ब्रेकरच्या मागणीवर बोलताना त्यांनी सांगितले की हायकोर्टाची परवानगी नसल्यानं अडचणी येत आहेत, मात्र पर्यायी उपाय शोधण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. नागरिकांनी या आश्वासनाचं स्वागत केलं असून लवकरच उपाययोजनेची अपेक्षा व्यक्त केली आहे.
आपल्या माध्यमातून सगळ्यात अगोदर सगळ्या प्रेक्षकांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं, पक्षाकडनं. आणि निश्चितच आपला चॅनल एक अत्यंत चांगलं काम करेल. लोकांचे प्रश्न आपल्या चॅनलमध्ये ग्रामीण भागातले जे काही प्रश्न राहतील ते अं, माझ्या हद्दीत जेवढे राहतील तेवढा मी प्रयत्न करेल आणि एक चांगलं काम आपण येणाऱ्या अं, वेळेमध्ये आपण चांगलं काम करेल अशी मी आपल्याला शुभेच्छा देतो.
फेटरीतून कव्हरेज केली. त्या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे की आता वाहने वेगाने चालतात, अ, रस्ते मोठे झालेले आहे, खूप चांगली प्रगती झालेली आहे फेटरी परिसरात, पण स्पीड ब्रेकरची मागणी आहे नागरिकांची.
बघा, त्याच्यात हायकोर्टाचा निर्णय की नॅशनल हायवे किंवा अं, जो आपला राज्यमार्ग असतो, हायवे असतो, त्याच्यावर स्पीड ब्रेकर नाही लावण्याचा हे अं, सुप्रीम कोर्टाने, अं, हायकोर्टाने त्याच्यावर आदेश दिलेला आहे. म्हणून ह्या पद्धतीने दुसरा काय मार्ग काढता येईल आपल्याला एकदा बसून त्याच्यावर चर्चा करावी.